नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
मुंबई लोहमार्ग पोलिसांतर्फे रेल्वे सुरक्षा आपली सर्वांची जबाबदारी समुदाय पोलिसिंग अंतर्गत विशेष उपक्रम लोकसहभागातून यशस्वी. मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशन येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या कीर्ती महाविद्यालय, मुंबई येथील समाजकार्य पदविका अभ्यासक्रमाच्या दोन्ही बॅचच्या विद्यार्थ्यांनी मुंबई सेंट्रल येथील लोहमार्ग पोलिसांसोबत रेल्वे सुरक्षा आपली सर्वांची जबाबदारी हे अभियान यशस्वी केले. या अभियानाअंतर्गत एक नागरिक म्हणून आपले कर्तव्य तसेच लोहमार्ग पोलीस हेल्पलाईन 1512 तसेच समुदाय पोलिसिंग अंतर्गत राबविण्यात येणारा खाकीतील सखी उपक्रम याविषयी पथनाट्य, रॅली तसेच प्रवाशांशी गटामध्ये जनजागृती करण्यात आली. मुंबई सेंट्रल लोहमार्ग पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हमराज कुंभार तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश चिंचकर, पोलीस निरीक्षक मोनाली घरटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सुमारे 2500 प्रवाशांनी या जनजागृती अभियानाचा लाभ घेतला. भविष्यात हे अभियान विद्यार्थी आणि लोकसहभागातून संपूर्ण मुंबई लोहमार्ग पोलीस आयुक्तालयात राबविण्यात येईल, असा मानस मुंबई लोहमार्ग आयुक्त डॉक्टर रवींद्र शिसवे यांनी व्यक्त केला. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.